आणि यावेळची महाराष्ट्राच्या विधान परिषदेची निवडणूक ही एकदिवसीय क्रिकेट सामन्यापेक्षा काही कमी नसेल. यामागचं कारण काय आहे? कारण हे आहे की अकरा जागा आहेत, बारा उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीतही सर्वांच्या नजरा काका शरद पवार विरुद्ध पुतणे अजित पवार यांच्यातल्या लढतीकडे लागल्यात. पाहूयात रौनक कुकडे यांचा मुंबईमधला हा अहवाल.
घोडेबाजार होणार? कोण पास होणार, कोण फेल होणार, कोण सेफ झोनमध्ये, कोण डेंजर झोनमध्ये? विधान परिषद निवडणूक आठवड्यावर येऊन ठेपली आहे आणि अकरा जागांसाठी बारा अर्ज दाखल झाले. निवडणूक अटळ आहे आणि त्यामुळे आता चर्चा सुरू झाली आहे, डेंजर झोनमध्ये कोण? महाराष्ट्र विधानसभेची एकूण सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी, मात्र काही आमदारांचं निधन आणि काहींच्या राजीनाम्यामुळे ही संख्या दोनशे चौऱ्याहत्तर वर आली आहे. अशा स्थितीत प्रत्येक उमेदवाराला विजयासाठी तेवीस मतांची गरज आहे. भाजपनं निवडणुकीत पाच उमेदवार उभे केले. त्यांच्या आमदारांची संख्या पाहता पाचही उमेदवारांचा विजय निश्चित मानला जातो. म्हणजे भाजपच्या Pankaja Munde safe, Yogesh Tilekar safe, Parinay Phuke safe, Sadabhau Khot safe आणि अमित गोरखेही सेफ आहेत. शिवसेनेने आपले दोन उमेदवार रिंगणात उतरवले. शिवसेनेकडे मते आहेत अडतीस आणि त्यात अपक्षांची साथ, यामुळे दोन्ही आमदार हे आरामात निवडून येऊ शकतात. त्यामुळे शिवसेनेच्या भावना गवळी सेफ, शिवसेनेचे कृपाल तुमाने हेही सेफ. पण खरी गोची झालीय ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीची. राष्ट्रवादीकडे आपले दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी संख्याबळ नाहीये. राष्ट्रवादीकडे आपले हक्काची एकोणचाळीस मतं आहेत, पण दुसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांना सात मतांची गरज आहे. त्यामुळे जाणकारांच्या मते राष्ट्रवादीचे राजेश विटेकर हे सेफ आहेत, पण शिवाजीराव गर्जे हे धोक्यात आहेत, म्हणजेच डेंजर झोनमध्ये आहेत. तिकडे महाविकास आघाडीनं मात्र संख्याबळ नसतानाही तिसरा उमेदवार रिंगणात उतरवलाय. काँग्रेसकडून एक, ठाकरेंच्या शिवसेनेनं एक आणि पवारांच्या राष्ट्रवादीनं एक असे तीन उमेदवार दिले. काँग्रेसकडे मतं आहेत सदतीस, त्यामुळे त्यांचा एक उमेदवार आरामात निवडून येऊ शकतो. उरलेली चौदा मतं ते मित्रपक्षांना देणार आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या प्रज्ञा सातव या सेफ आहेत. शिवसेनेकडे मतं आहेत चौदा, त्यांना नऊ मतांची गरज आहे, जी मतं त्यांना काँग्रेसकडून मिळू शकतात. त्यामुळे मिलिंद नार्वेकरही सेफ मानले जात आहेत. शरद पवार गटाकडे तेरा मतं आहेत, त्यांना अतिरिक्त दहा मतांची गरज आहे. शिवसेनेनं काँग्रेसला प्राधान्य दिल्यास त्यांच्याकडची शिल्लक पाच मतं शरद पवारांच्या गटाला दिली जातील. तरीही त्यांना पाच मतांची उणीव भासू शकते. पण जाणकारांच्या मते राष्ट्रवादीनं पाठिंबा दिलेले शेकापचे उमेदवार जयंत पाटील हे प्राधान्यक्रमाच्या मतांनी निवडून येऊ शकतात.
अ, अशोक चव्हाण बी जे पीमध्ये दाखल झालेले आहेत आणि मुख्यतः त्यांचे समर्थित काही मराठवाड्यातील काँग्रेसचे आमदार सध्या महाविकास आघाडीसोबत आहे. त्यामुळे अशोक चव्हाण यांनी जर जोर लावला तर परिणाम वेगळाही लागू शकतो.
अशा स्थितीत शेकापचे जयंत पाटीलही धोक्यात येऊ शकतील अशी चर्चा आहे. पण समाजवादी पक्ष, एम I am असे सेक्युलर पक्ष हे जयंत पाटील यांच्या पाठीशी उभे राहतील असाही दावा केला जातोय.
महाराष्ट्राने यापूर्वी जून दोन हजार बावीस दरम्यान झालेल्या निवडणुकीत राज्यसभा असो किंवा विधान परिषद या दोन्ही ठिकाणी झालेले चमत्कार पाहिलेत. यामुळे अजित पवारांसाठी ही निवडणूक कठीण राहणार का हे पाहणं औत्सुक्याचं आहे. तसंच अधिक मतं मिळवण्याची गरज असणारे तिन्ही उमेदवारांपैकी विजयाचा मार्ग नेमका कोणाचा सोपा राहणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडी सत्तेत होती आणि भाजपनं त्यांना धक्का दिला होता. यावेळी भाजप सत्तेत आहे. प्रश्न असा आहे की कोणाचा बाण निशाण्यावर लागणार, कोण सेफ होणार, कोण डेंजर झोनमध्ये जाणार. Raunak Kukde, N D T V Marathi, Mumbai.